ते फोनच नाही उचलले ते म्हणते ते काय लगेच होते काय प्रोसेस आहे असं तस किती दिवस झाले पैसे दिलेले त्याला मस्त महिना दे महिना किती दिले ते ते मस्त पंचवीस एक हजार दिले कोणत्या लोन साठी दिले ते पर्सनल लोन म्हणे बिझनेस लोन करतो अच्छा ज्या व्यक्तीला दिले त्या व्यक्तीला समोर समोर दिले का फोन पे द्वारा दिले फोन पे द्वारे दिले अच्छा व्यक्ती व्यक्तीची तुमची ओळख कशी फोन वरच हे झालं ना त्याचा नंबर कुठे भेटला तुम्हाला तिनेच पण त्याला लेडीज एक अच्छा म्हणजे लेडीज ने कॉल केला होता का तुम्ही समोर समोर जाऊन भेटायचं ना मग त्यांना बँक कुठे आहे काय बघायचं ना ते जाय पत्ता टाकला तिथे पत्ता दिला मग पुण्याचा अच्छा तुम्ही जाऊन चौकशी केली नाही का तिथे खरंच बँक आहे का नाही नाही चौकशी नव्हती केली अच्छा करायची नव्हती चौकशी

तुम्ही कुठून बोलता मॅडम आयडीएफसी बँकेतून बोलते तुम्हाला काय काम होते? अच्छा अच्छा ठीक आहे तुमच्याकडेच काम होत माझं मी विशाल भंडारी ना टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य टायगर ग्रुप महाराष्ट्र ग्रुप ग्रुप महाराष्ट्र राज्य युट्यूब ला जाऊन सर्च करा तुम्ही गुगल वरती सर्च करून जाईल तुम्हाला ठीक आहे आपल्याकडे कम्प्लेंट आली आहे मॅडम वैभव बांगर या मुलाकडनं या फोन पेच्या नंबर वैभव वैभव बांगर वैभव बांगर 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 हा त्यांचं काय झालं या मुलास केली कर... आहे अच्छा तुम्ही त्याच्याकडनं किती रुपये घेतलेत मॅडम काय बोलता तुम्ही त्याच्याकडनं किती रुपये घेतलेत म्हटलं आवाज येत का मॅडम मी म्हटलं तुम्ही त्या मुलाकडनं किती रुपये घेतलेत सर आम्ही किती नाही घेतले पहिले वर्षात ही बँक आहे त्यांनी रिक्वायरमेंट टाकली आहे आणि प्रोसेस चालू आहे त्याची त्यांना अपडेट घेतोय आपण ओके सर त्यांनी हे सर्व गोष्टी तुम्हाला सांगितलं नाही का अच्छा त्यांनी मला सगळं सांगितलं किती दिवस झाले मॅडम त्यांनी पंचवीस हजार रुपये तुमच्या ह्या पेला टाकून सर बघा जेवढे त्यांनी अमाऊंट आपल्या प्रोसेसिंग साठी पे केले हे त्यांना रिफंड पण आहे आणि त्याची हर एक पावती पण त्यांना दिली गेली आहे सर अच्छा ठीक आहे त्यांना लोन वगैरे काही करायचं नाही आहे तुम्ही काय करा माहितीये का त्यांचे जे पैसे ना ते रिफंड करून टाका ठीक आहे बट सर बघा आपल्या इथून काही फॉल्ट नाही आहे त्यावेळेस कॅन्सल करतात ती प्रोसेस करायला सांगा त्याला आणि त्यांची जी आहे ना फाईल कॅन्सल करून त्यांनी जे अमाऊंट आपल्या बँकेला पे केली आहे ते हिशोबा आपण एक एक रुपया त्यांना रिफंड केला जाईल पण आपल्या बँकेची प्रोसेस असल्यामुळे त्यांना बोलत की प्रोसेस फाईल कॅन्सलची प्रोसेस करून द्यायला आणि त्यांची टोटल अमाऊंट रिफंड करून देतो किती दिवसामध्ये रिफंड होईल त्यांचे टोटल अमाऊंट

ठीक आहे अच्छा एक मिनट मीटर कॉल वरती घेतो तुम्ही सांगा त्यांना हा तुम्ही त्यांचे कॉल पण नाही तुमच्या बँकेचं नाव काय सांगितलं तुम्ही सर, सर आय का डिपार्टमेंट मध्ये जे त्यांची जे त्यांची एक्झिक्युटर मॅडम आहेत ना ते फिलहाल डिपार्टमेंट मध्ये अवेलेबल नाहीये तर मला मिस्चा बहुत होता मी त्यांचे कलेक्ट्स बोलते तर माझं मी कॉल रिसिव्ह केला तुमच्यासाठी आताही डिपार्टमेंट मध्ये अवेलेबल